गावचा आहे आणि दोन हजार बावीस पासून मी अनुलोममध्ये ऍक्टिव्ह आहे. आता आधी मला लिहायची सवय होती, पण आज मी पहिल्यांदा इथे बोलतोय, त्यामुळे थोड्या काही चुका जर होत असतील तर थोड्या समजून घ्याव्या. मी इथे आल्या आल्या एक थोडक्यात एक कविते टाईप काहीतरी बनवलंय, मी ते थोडं ऐकवू इच्छितो. आधी सांगू इच्छितो, माझ्या गावाला एक प्रमुख रस्ता आहे. त्या गावात म्हणजे त्या रस्त्यावर एक जमीन समांतर एक पूल होता. आता त्या पुलाची अडचण अशी होती, आमच्या गावाला भिडूनच एक मोठा डॅम आहे. तो डॅम म्हणजे असा भरला की पावसाळ्यात तो रस्ता एकदम हे होऊन जायचा, म्हणजे पलीकडे जायला मार्गच नव्हता गावात त्यांना. तर आता पूर्णपणे ती वाहतूक ठप्प व्हायची आणि तो विषय घेऊन मी आम म्हणजे स्थानिक आमदारांकडे जावं असं माझं एका दिवशी ठरलं आणि मी त्यानुसार समजा माहूरला गेलो होतो. आता आपले अनुलोमचे भागजनसेवक राजेंद्र दादा त्यांच्याशी माझी भेट पहिल्यांदा तिथेच झाली. तो तो किस्सा मी थोडक्यात सांगतो. तर बघा, गावच्या पुलाचं गाऱ्हाणं घेऊन मी स्थानिक आमदारांना भेटावं म्हटलं. गावच्या पुलाचं गाऱ्हाणं घेऊन मी स्थानिक आमदारांना भेटावं म्हटलं. त्यासाठी मी माहूर गाठलं होतं. तेव्हा तिथे माझी भेट एका ऑटोवाल्याशी झाली. तेव्हा तिथे माझी भेट एका ऑटोवाल्याशी झाली होती. पण तो ऑटोवाला माझं नशीब बदलेल असं कोणाला वाटलं होतं. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगू इच्छितो, दादा आधी ऑटो चालवायचे, म्हणजे बरेच वर्ष त्यांनी ऑटो चालवत सर्व हे केलेलं आहे. आता ऑटोवाला म्हणलं की आपल्या डोक्यात काय येतं, नॉर्मली एक तंबाखू पुड्या खात समजा चार चौघांना घेऊन बसत गोष्टी करणारा माणूस. पण दादांच्या बाबतीत मात्र ते वेगळं होतं आणि याच वेगळ्या गुणामुळे दादा ऑटो चालवत समजा आपल्या भागाचे अनुलोमचे भाग जनसेवक झाले आणि तिकडेही एक ऑटोवाला म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. तेव्हापासून एक गोष्ट स्पष्ट झाली की आता आपण जे करतो त्यावरून म्हणजे आपलं भविष्य किंवा काही गोष्टी ठरत नाही, म्हणजे पुढे चालून कुठला माणूस कुठल्या स्तरावर जाईल हे काहीच सांगता येत नाही. त्या पुलासाठी पाठपुरावा अनुलोमने केल्याने तो पूल एका वर्षातच झाला. त्या पुलासाठी पाठपुरावा अनुलोमने केल्याने तो पूल एका वर्षातच झाला आणि तो पूल झाला यामुळे ऋषिकेश चौधरी नावाचा एक कार्यकर्ताही त्या गावात जन्माला आला. पुढे आमचा प्रवास सोबत रोज वाढतच गेला. पुढे आमचा प्रवास सोबत रोज वाढतच गेला. घराबाहेर न पडणाऱ्या ऋषिकेशला हा माणूस रोज बाहेर काढत गेला. आता बाहेरची मंडळी गावात येऊन मला भेटायला येत आहे हे बघून गावातही माझा मान थोडा वाढलाच होता. त्यावरही मी थोडं लिहिले. ज्याच्या गावात मोबाईलला रेंज पकडत नव्हती, ज्याच्या गावात मोबाईलला रेंज पकडत नव्हती त्याला टॉप ऍक्टिव्ह लोकांच्या रेंजमध्ये आणलंय या मान आणलंय अनुलोमने. ज्याच्या गावात मोबाईलला रेंज पकडत नव्हती त्याला टॉप ऍक्टिव्ह लोकांच्या रेंजमध्ये आणलंय अनुलोमने. ज्याला सगळे लाजरा कमी बोलणारा म्हणून हिनवायचे त्याला स्वतःचा सक्रिय कार्यकर्ता मानलंय अनुलोमने. आता शारीरिक दृष्ट्या आपण माणूस असतोच सारे, शारीरिक दृष्ट्या आपण माणूस असतोच सारे, पण तुमच्यासारख्या चांगल्या माणसात मला आणलंय अनुलोमने.
आता अनुलोमच्या मुख्य सुजाताताई म्हणतात, राजेंद्र मोबाईलचा कॅमेरा होता, आता तो ड्रोन झाला. राजेंद्र मोबाईलचा कॅमेरा होता, आता तो ड्रोन झालाय. पण त्या म्हणण्याने हा माणूस हवेत गेला नाही हे बरं. पण त्या म्हणण्याने हा माणूस हवेत गेला नाही बरं, कारण त्यांच्या रूमा त्यांच्या रूपात द्रोणाचार्य आमच्या आयुष्यात आलाय. अनुलोमने काय दिलं हे सांगण्यासाठी मी शब्द वापरू तरी किती. अनुलोमने काय दिलं हे सांगण्यासाठी मी शब्द वापरू तरी किती. बाप जन्मी कधीच चार चौघात न बोलणार पोरग आज तुमच्यामध्ये बोलते, कारण अनुलोमने मारले दिले. इंग्रजांनी लुटून नेलेला आत्मविश्वासही आमच्यात परत आला आहे. इंग्रजांनी लुटून नेलेला आत्मविश्वासही आमच्यात परत आलेला आहे. पैशावालेही जिथे कमी पडतात तसे कार्यक्रम चालता बोलता घेईल एवढा सक्षम अनुलोमचा प्रत्येक कार्यकर्ता झाला आहे. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणलं जातं. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणलं जातं, पण या माणसाने आमचे पाय फेसबुकवर पाहिले होते. प्रत्येकाने फक्त आमच्यात फक्त खोडीच काढल्या, पण यांच्या स्वभावामध्ये हेच म्हणजे यांच्या स्वभावामुळे हेच त्या बाबतीत मागे राहिले होते. दादा खरं सांगतो, नरेंद्र आणि देवेंद्र हा पॅटर्न ज्या प्रकारे देशाच्या विकासासाठी ठाम ठरतोय, नरेंद्र आणि देवेंद्र पॅटर्न ज्या प्रकारे देशाच्या विकासासाठी ठाम ठरतोय, तालुक्यात राजेंद्र पॅटर्न हे अगदी त्याच प्रकारे काम करतोय. सामान्य शेतकऱ्याच्या पोराला ज्या प्रकारे तुम्ही आमदाराच्या बाजूला नेऊन बसवलं, असाच प्रकार आपल्याला सर्वांसोबत घडवायचा आहे. सामान्य शेतकऱ्याच्या पोराला ज्या प्रकारे आमदाराच्या बाजूला नेऊन बसवलं, असाच प्रकार आपल्याला सर्वांसोबत घडवायचा आहे. आणि अशी जीवाभावाची लोक सोबत घेऊन आपल्याला आपला अनुलोम परिवार अशाच प्रकारे वाढवायचा आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय किनवट माहूर, जय अनुलोम.
याच्यातल्या काही स्तुतीच्या जरी गोष्टी सोडल्या तरी एक गोष्ट मात्र नक्की आहे की ऋषिकेश भाऊचा स्वभाव बघता म्हणजे आधी त्यांचा काय स्वभाव होता आणि आज त्यांचा काय स्वभाव झाला, हे सगळं काही माझी एकट्याची म्हणजे याच्यातली काही मेहनत नाही, तर ही सगळी त्या सगळ्या अनुलोम मित्रांची मेहनत आहे की ज्यांनी म्हणजे ऋषिकेश भाऊ नाही तर मयुरेश असेल, आकाश असेल किंवा संजय भाऊ असतील, प्रत्येक अनुलोम मित्र हा त्या परिवारातला सदस्य आहे आणि त्या अनुलोम मित्राला आपण तेवढा मान सन्मान दिला पाहिजे. हा हा मलाच नाही तर हा प्रत्येकाला आलेला जरा एक अनुभव असेल तर प्रत्येक अनुलोम मित्राला तो विश्वास आला, तो अनुभव आलेला आहे. माझे कित्येक अनुलोम मित्र असे आहे की ते घरी जरी नसले तरी माझ्या जेवणाची व्यवस्था होती, माझ्याच नाही माझ्यासोबत असणाऱ्या सगळ्या मंडळींची व्यवस्था होती. कारण याच्या मागचं महत्वाचं कारण काय तर त्यांच्यामध्ये ती आपण परिवाराची भावना रुजवली, त्यांच्यामध्ये तो भाव जागृत केला. हे काय माझं एकट्याचं श्रेय आहे का? अजिबात नाही. हे श्रेय म्हणजे जसं आपण देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं, परंतु घेणाऱ्याने देणाऱ्याला देत जावं, हा जेव्हा भाव निर्माण होतो तेव्हा अनुलोम सारखं संघटन उभं राहते. आपल्या कार्यक्रम आता शेवटच्या त्या सत्राकडे पोहोचलेला आहे की जिथं आभार प्रदर्शन हे महत्वाचं ठरते. आभार प्रदर्शन करण्याच्या आधी मी जरा एक सूचना तुम्हाला देतो की इथं जरा सगळ्यांच्या नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, तेव्हा सगळ्यांनी नाश्ता करून जावं. तत्पूर्वी आभार प्रदर्शन करण्याच्या आधी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री कुंभार सर मी यांना विनंती करतो की त्यांना आपलं अध्यक्षपद जरा दोन शब्द सुनावे. श्री कुंभार सर.